गेल्या दोन ते तीन दिवसांपासून महाराष्ट्रात विविध ठिकाणी अवकाळी पाऊस व वादळी वाऱ्याने हजेरी लावलेली दिसून येते आहे. त्यातच आता एक नाशिकमधून धक्कादायक घटना समोर आलेली आहे. नाशिकमध्ये अंगावर झाड कोसळून तरुणाचा मृत्यू झाल्याची घटना आता समोर आली आहे. नाशिकला अवकाळी पाऊस आणि वादळी वाऱ्याने झोडपून काढलंय. अशामध्ये अंगावर झाड कोसळून एका तरुणाचा मृत्यू झालाय तर दुसरा तरुण गंभीर जखमी झालेला आहे. नाशिकमधील सातपूरजवळ ही घटना घडलेली आहे. या घटनेमुळे हळहळ व्यक्त केली जाते आहे. मिळालेल्या माहितीनुसार नाशिकच्या सातपूर भागाला अवकाळी पाऊस आणि वादळी वाऱ्याचा जोरदार फटका बसला आहे. वादळी वाऱ्यामुळे अनेक ठिकाणी झाडे कोसळल्याच्या घटनासुद्धा घडल्यात. कामावर जाण्यासाठी घराबाहेर पडलेल्या तरुणाच्या अंगावर झाड कोसळल्यामुळे मृत्यू झालाय. गौरव रिपोर्टे, वय वर्ष एकवीस असं मृत तरुणाचं नाव आहे. गौरव नेहमीप्रमाणे कामावर जाण्यासाठी दुचाकीवरून निघालेला होता, पण वाटेत त्याच्या अंगावर झाड कोसळलंय आणि त्याचा त्यात मृत्यू झालाय. तर सम्यक भोसले, वय वर्ष एकवीस हाही तरुण गंभीर जखमी झालेला आहे. नाशिकच्या जिल्हा रुग्णालयात त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. तर गौरवचा मृतदेह शवविच्छेदनासाठी रुग्णालयात पाठवण्यात आलेला आहे. गौरवच्या मृत्यूमुळे हळहळ व्यक्त केली जाते आहे.